बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोणी काय करावं, कोणी प्रचार करावा नाही, हा कम्प्लिटली त्यांचा विषय. आदरणीय निलेशजी तर शिवसेनेचे नेते आहेत. अगर शिवसेना शिंदे गटाने त्या शहर विकास आघाडीला पाठिंबा दिलाय तर त्यांनी प्रचारासाठी त्यांना उतरायलाच लागेल, उतरायलाच लागेल. मग त्याच्या आम्ही तेवढे तसे मॅच्युअर्ड लोक आहोत आणि बाबा आम्ही मैत्रीपूर्ण लढाईवाले आहोत. उगाच तुमच्या चॅनल जास्त चालवत बसणार नाही आम्ही, असं आहे ते. आम्हाला आमच्या आई वडिलांनी चांगले संस्कार दिलेले आहेत. राणेसाहेब नेहमी म्हणतात की नाही, आम्ही ज्या पक्षात असतो त्या पक्षामध्ये 100% आम्ही त्यांना न्याय देतो, निष्ठा देतो. आज मी भारतीय जनता पक्षामध्ये आहे, राणेसाहेब आहेत, निलेशजी आज शिवसेनेमध्ये आहेत, 100% शिवसेनेला न्याय देत आहेत ना. तिथे नाही दिला असता तर तुम्हीच चालवलं असतं, बघा हे शिवसेनेत बसून बीजेपीचं काम करतायत. दोन्ही प्रकार चावण्याचा विषय असतो ना कधी कधी आमच्या मीडिया मित्रांचा. आज ते शिवसेनेचे नेते म्हणून अगर तिथे न्याय देत असतील तर त्यांचं कौतुक करावं का त्यांच्यावर टीका करावी? काय हो लाडसाहेब? म्हणून बोलतो, ह्या गोष्टी निवडणूक आहे, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाने आपल्या पक्षाच्या उमेदवारांसाठी यावंच आणि आलंच पाहिजे असं मी ह्या निमित्ताने म्हणेन.
शिवसेनेच्या मंत्र्यांमध्ये नाराजी असल्याचं समजतं, त्याच्या
त्यासाठी आमचे मुख्यमंत्री साहेब सक्षम आहेत. ते आमचे मुख्यमंत्री साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री त्या बाबतीमध्ये तो विषय हाताळतील, काही चिंता नाही. चला.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.